नराधमांना फाशी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की या दळबद्री महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
जय. या सरकारला ताबडतोब या जनतेने यांची कायम
निष्क्रिय गृहमंत्र्याचं करायचं काय?
अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे.
निष्क्रिय टरबुजाचं करायचं काय? या महाराष्ट्राच्या दळबद्री निष्क्रिय मुख्यमंत्र्याचं करायचं काय? बोलघेवड्या अजित पवाराचं करायचं काय?
आज कळंब तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बदलापूर येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ तेथील दोन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराबद्दल महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली आणि हे हाक संबंध महाराष्ट्राने ऐकले. हे बघून या सरकारतील काही लोकांनी कोर्टामध्ये जाण्याची प्रक्रिया केली आणि कोर्टाच्या आदेशानुसार आणि बंद मागे घेण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं, पण आमचं आंदोलन आम्ही मागे घेतलं नाही. या माध्यमातून संबंध महाराष्ट्रभर आज काळ्या फिती बांधून या ठिकाणी प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराज चौक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, या संबंध संबंध महाराष्ट्रात आंदोलनं सुरू आहेत. त्या पद्धतीनंच आज कळंब शहरामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि येथील नागरिकांच्या समवेत छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काळ्या फिती बांधून या सरकारचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यासाठी आम्ही सर्वजण जमा झालो. हे गेल्या एक तासापासून या ठिकाणी सर्वजण काळ्या फिती बांधून सरकारचा निषेध करत आहेत आणि आमची सर्वांची मागणी आहे की जे नराधम आहेत त्या नराधमांवर लवकरात लवकर कारवाई होऊन त्यांना फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. या बाबतीत या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आंदोलन आज केलेलं आहे.